असदुद्दीन ओवैसी यांची पॅलेस्टाईन जिंदाबादची घोषणा चुकीची. भिवंडी लोकसभा निवडणुकीतील भाजपाच्या पराभवाची कारणमीमांसा करण्यासाठी आयोजित आढावा बैठकीत मार्गदर्शन करण्यासाठी आलेले माजी खासदार गोपाळ शेट्टी यांनी लोकसभा सदस्य म्हणून शपथ घेताना असदुद्दीन ओवैसी यांनी पॅलेस्टाईन जिंदाबादची दिलेली घोषणा चुकीची आहे. अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे लागतील, अशी प्रतिक्रिया माजी खासदार गोपाळ शेट्टी यांनी दिली आहे. ओवैसी यांनी शपथ घेताना संविधानाचा हवाला दिला. जे लोक संविधान हातात घेऊन फिरतात त्यांनीच खऱ्या अर्थाने संविधानाचा अपमान केलाय. संविधानाप्रमाणे कागदावर लिहून दिलेली शपथ वाचायची असते. विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीने शपथ घेऊन संविधानाचा अपमान केलाय. त्यांच्याकडून आपण काय अपेक्षा ठेवणार? चुकीचा नरेटिव्ह जनतेच्या मनावर बिंबवून ठेवल्याने नरेंद्र मोदी यांचा विकासाचा मुद्दा थोडा मागे पडला. मोदी यांनी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी पुन्हा विकासाला प्राधान्य दिले, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिली आहे.
पॅलेस्टाईनचा मुद्दा ओवैसींनी किंबहुना जे विरोधी पक्षातल्या अन्य अन्य लोकांनी घोषणा दिल्या तेही या देशातल्या लोकांनी पाहिलं. आपल्या देशाची मूल आत्मा जी आहे त्या बाबतीचा घोषणा देतानाही या देशातल्या लोकांनी पाहिलं आणि जे चुकीचं आहे, जे चुकीचं करतात त्यांना येणाऱ्या काळामध्ये कसा आपण धडा शिकू शकतो यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे.
ही ओबीसीनी फिलिस्तीनचा उल्लेख शपथ घेताना केला. जे लोक संविधान हातात घेऊन फिरतात, संविधानाचा हवाला देतात, त्यांनी संविधानाचा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी अवमान केलेला आहे. संविधानाप्रमाणे कागदावर लिहून दिलेली शपथच आपल्याला वाचायची असते, त्याच्यामध्ये एक अक्षरही आपल्याला जोडता येत नाही. पण प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकारची शपथ घेऊन खऱ्या अर्थाने संविधानाचा अवमान केलेला आहे. अशा लोकांना आपण अपेक्षा जर त्यांच्याकडनं काय करायची ठरवली तर आपल्याला ती करता येत नाही. त्यांच्याकडनं काय आपण अपेक्षा करणार? जे नॅरेटिव्ह सेट करून संविधान बदलणार, मुस्लिम बांधवांना या देशातून घालवणार, आदिवासींचं आरक्षण जाणार, अशा प्रकारच्या चुकीच्या नॅरेटिव्हने या देशामध्ये वातावरण दूषित केलं गेलं आणि म्हणून मोदीजींचा विकासाचा अजेंडा हा थोडासा मागे राहिला. परंतु ज्या दिवशी शपथ घेतली त्या दिवशी पुन्हा मोदीजींनी पुन्हा एकदा विकासालाच प्राधान्य दिलं. मोदीजी हा जो महाविकास आघाडीने सेट केलेला नॅरेटिव्ह आहे, आपला कामाच्या माध्यमातून निश्चितपणाने त्याला ब्रेक करतील आणि पुन्हा देशाच्या जनतेच्या मनामध्ये विकासाच्या माध्यमातून विश्वास हे जनतेच्या मनामध्ये निर्माण करतील आणि भारताला 2047ला विकसित देश म्हणून करण्याच्यासाठी <clears throat> जो अजेंडा त्यांनी सुरू केलेला आहे तो पूर्णत्वास नेऊन काम करतील.